हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे घरगुती पद्धतीने डाळ शेवगा. हा शेवगा मी माझ्या पद्धतीने कसं बनवते, इथं वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. तर बघा, इथं मी शेवग्याची शेंग घेतलेली आहे. बघा, ही एक शेवग्याची शेंग आहे, जास्त बारीक किंवा जास्त मोठी नाही घ्यायची. हे अशी सोलून घेतलेली आहेत बघा अशा प्रकारे. हे बघा अशी. तर इथं मी 4 चमचे तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून. ही बिना पॉलिश डाळ आहे बघा, अशी स्वच्छ धुवून. बघा, हे 4 चमचे मी घेतलेली आहे डाळ. तर छान अशी धुवून घेतलेली आहे मी तिला. तर आता आपण ही डाळ कुकरमध्ये काढून घेऊया. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचे. पाणी जास्त टाकायचं नाही, कुकरमधून बाहेर येतं म्हणून आपल्याला फक्त अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान अशी आपली डाळ 3 शिट्ट्यामध्ये छान शिजते, स्मॅश होईल अशी एवढी शिजून जाते बघा. अशी स्वच्छ धुवून ना अगोदर घ्यायची आणि मग कुकरमध्ये लावायची. तर बघा, मी कुकरला ढक्कन लावून घेतलं आहे आणि 3 शिट्ट्यानंतर आपण बघूया. तर इथं बघा, आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान आपली डाळ शिजलेली आहे. हे बघा, इझिली पळीने स्मॅश होऊ शकते. हे बघा असे. तर ना इथं मी घेतलेलं आहे बघा शेवग्याची शेंग, ही लसूण आणि कांदा बघा, 4 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेला कांदा आणि एक टोमॅटो चिरलेला आहे, 4 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि इथं मी घेतलेले जिरं आणि धण्याची पावडर, गरम मसाला, हळद आणि आपलं घरचं तिखट काश्मीरी लाल घेतलं आहे बघा. तर जिरं मोहरी घेतली अर्धा अर्धा चमचा, पाणी घेतलेलं आहे बघा. आणि इथं पातेल्यात मी थोडंसं तेल टाकून घेतले बघा, एक पळी. तर ह्याच्यामध्ये अगोदर आपण जिरं मोहरी टाकूया. तर जिरं मोहरी छान अशी तडतडली पाहिजे, मोहरी कच्ची राहते आणि मग त्याने टेस्ट बिघडते. मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. जिरं लगेच आपलं फ्राय होतं पण मोहरी होत नाही. तर मोहरी छान अशी तडतडू द्यायची छान, म्हणजे त्याची टेस्ट छान उतरते. नाही तर मग ती दाताखाली अशी कच्ची कच्ची राहते आणि छान लागत नाही. तर ह्याच्यामध्येच ना आपण आता पहिला कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता नेहमी तोडून टाकायचा, 2 भागात असा डिवाईड करून, त्याने छान चव येते भाज्यांची. तर हे बघा, लसूण आणि कांदा आहे मीडियम साईजचा, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. 4 लसणाच्या पाकळ्या चिरलेल्या होत्या त्याच्यासोबतच. तर हा छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, असा मस्त छान परतून घ्यायचा. तर मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, कांदा लगेच फ्राय होतो कारण की आपलं पातेलं गरम झालं होतं. तर ह्याच्यामध्ये ना आता मी एक टोमॅटो कापलेला बारीक तोही टाकून घेते. हे बघा, आणि छान असं मिक्स करते.
छान असं आपल्याला टोमॅटो छान स्मॅश झाला पाहिजे, कांदा टोमॅटो म्हणजे भाजीला चव छान येईल आपल्या. तर बघू शकता आता मी मगाशी मीठ नव्हतं दाखवलं, तर आता मी ह्याच्यामध्ये मीठ ॲड करते अर्धा चमचा, म्हणजे आपला टोमॅटो ना पटकन असा गळेल तेलामध्ये आणि लगेच स्मॅश होईल. इथं बघा मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि छान असं फ्राय करते. तर बघू शकता थोडासा सॉफ्ट झालेला आहे आपला टोमॅटो मस्त असा. पळीच्या साहाय्याने आपल्याला इझिली स्मॅश करता येईल असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण पहिले मसाले ॲड करून घेऊया. तर हे घरचा मसाला आणि काश्मीरी लाल आहे बघा, आणि हळद आणि गरम मसाला तोही मी ॲड करून घेतलेला आहे, आणि धना जिरा पावडर बघा तेही ॲड केलं आहे मी. आता छान मिक्स करूया. हे बघा अशा प्रकारे मस्त गॅसची फ्लेम स्लो ठेवायची नेहमी. मसाले जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा गॅसची फ्लेम आपण स्लो ठेवायची, नाही तर आपले मसाले जळतात. तर छान असं एक मिनिटभर मी झाकण लावून त्यांना परतू देते बघा. हे बघा झाकण लावून एका मिनिटानंतर तुम्ही बघू शकता असं तेल कसं कांद्याने वेगळं केलं आहे मस्त. हे बघा असं पळीच्या साहाय्याने आणि असं स्मॅश करायचा टोमॅटो, म्हणजे तो दाताखाली येत नाही, कच्चा पण लागत नाही त्याचा. तर आता ही शेवग्याची शेंग मी त्याच्यामध्ये टाकून, शेवग्याची शेंग मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ही टाकून ना मिक्स करून घेते. आणि हे बघा डाळ मी अशी छान पळीच्या साहाय्याने स्मॅश केलेली आहे, तीही टाकून घेतली बघा. आपण छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा अशी ही डाळ ना खूप टेस्टी लागते, खरं तुम्ही करून बघा अशा प्रकारे. तर बघा त्याच्यात राहिलेली डाळीत पण मी पाणी टाकून घेतलेलं आहे. ही डाळ शेवग्याची शेंग वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तर इथं बघू शकता मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला कशी त्याचा रस्सा हवा आहे ग्रेव्ही त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करायचं. हे बघा थोडंसं पाणी मी अजून ॲड करते आणि एक 15 मिनटानंतर ना आपली डाळ शिजली जाते. तर इथं बघा तुम्ही 15 मिनटानंतर हे बघा किती छान झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता, एवढी टेस्टी लागते ना ही डाळ. तुम्ही करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा अशा प्रकारे डाळ करून. कोणी शेंगदाण्याचं कूट घालून करतं, तर कोणी तुरीची डाळ, कोणी मुगाची डाळ घालून करतं, कोणी सुकी बनवतं. तर तुम्ही अशा प्रकारे माझ्या स्टाईलनी करून बघा. तर आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर वरतून टाकते आणि आपली शेवग्याची शेंगेची डाळ तयार आहे, डाळ शेवगा. अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते. तर आता मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.
कशी वाटली तुम्हाला डाळ शेवग्याची ही रेसिपी? जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.